प्रल्हाद हरचकर आद्या एंटरप्राइजेसचे डायबिटिक ऑर्थोपेडिक वुंड केअर फुटवेअर्सचे बनवतात. प्रल्हाद हरचकर, आद्या एंटरप्राइजेस. आणि सागर सरांना विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. मला वाटतं आहेत. अच्छा, व्हेरी गुड सर. जोरदार टाळ्या प्रल्हाद सरांसाठी. प्रल्हाद सर, तुमचा या युनिक फुटवेअर बद्दल एक मिनिटात आपण पटकन सांगाल.
हॅलो, सर्वप्रथम मान्यवरांचे तसेच मी उद्योजक होणारच या संपूर्ण टीमचे मी आभार मानतो. माझा छोटासा व्यवसाय सर्जिकल फुटवेअर म्हणजे डायबेटिक, आर्थोपेडिक आणि वुंड केअर असा हा फुटवेअरचा माझा बिझनेस आहे आणि भांडूप ईस्टमध्ये माझी स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग फॅक्टरी आहे. पायांना जर जखम होऊ नये त्याच्या सेफ्टीसाठी हे डायबेटिक फुटवेअर वापरले जातात आणि पायाला जखम असेल तर ती बरी करायचे पण चप्पल मी माझं स्वतःचं प्रोडक्ट मी इंडियामध्ये मी लॉन्च केलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात Lilavati hospital, Breach Candy hospital, S L Raheja hospital, Fortis hospital, Hiranandani hospital अशा अनेक नामांकित हॉस्पिटलमध्ये माझं हे प्रोडक्ट पेशंट लोक घेत आहेत, डॉक्टर लोक रेफर करत आहेत. आणि पुन्हा एकदा कोणाला भेट द्यायची असेल तर माझ्या मॅन्युफॅक्चरिंगमध्ये भेट देऊ शकता. पुन्हा एकदा मी उद्योजक होणारच ह्या संपूर्ण टीमचे तसेच मान्यवरांचे आणि मला मी उद्योजक होणारच यामध्ये ज्यांनी मला इथे आणलं ते म्हणजे सातार्डेकर सर, अ, विजय नाटेकर सर आणि मोरे सर यांचे मी पुन्हा एकदा आभार मानतो. पुन्हा एकदा धन्यवाद. Thank you very much.
खूप खूप धन्यवाद sir. Thank you so much.